श्री गुरुचरित्र कथा सार अध्याय एकोणपन्नासावा. गुरुगीता सारांश. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी सिद्धांना विचारले, जे सद्गुरू या संसारातून आपल्याला मोक्षप्रत नेतात त्या सद्गुरूंची भक्ती कशी करावी? यासंबंधी पार्वती देवीने श्री शंकरांना पृच्छा केली होती. तेव्हा शंकरांनी पार्वतींना जो उपदेश केला तो फार महत्त्वाचा आहे असे मी ऐकले आहे. आपण मला तो उपदेश सांगाल काय? त्यावर सिद्ध म्हणाले, तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस. खरोखर श्री सद्गुरूंचा महिमा अगाध आहे. साक्षात शंकरच तो जास्तीत जास्त जाणतात. पार्वतींना त्यांनी जो उपदेश दिला तो श्री गुरुगीता या नावाने प्रख्यात आहे. तो उपदेश आणि गुरुमाहात्म्य मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. पार्वतींनी जेव्हा गुरुभक्तीचा महिमा शंकरांना विचारला तेव्हा ते म्हणाले, प्रिये, तू विचारलेल्या प्रश्नाला मी लोकांवर उपकार करण्यासाठी उत्तर देतो. सर्वात महत्त्वाचा सिद्धांत असा आहे की गुरु व्यतिरिक्त आणखी दुसरे ब्रह्म नाही, हे त्रिवार सत्य आहे. बाकी सर्व शास्त्रे, इतिहास, पुराणे, श्रुती, स्मृती, मंत्र, यंत्र, तंत्र या साधना माणसाचे मन भ्रांत करणाऱ्या आहेत. गुरुतत्वाचे ज्ञान नसेल तर यज्ञ, व्रताचरण, तपाचरण, दानादी सर्व कर्म, जप, तीर्थयात्रा या प्रकारची उपासना म्हणजे मूढपणाच होय. गुरुभक्तीचाच लाभ होण्यासाठी विचारी लोकांनी प्रयत्न करावा. मानवाच्या ठिकाणी अज्ञान रूपाने जी माया असते तिचा निरास करणारा तो गुरु होय. गुरुचरणांची सेवा केल्याने मनुष्य ब्रह्मरूप होतो. ती चरण सेवा कशी करावी ते मी सांगतो. गुरुचरण कमलांचे स्मरण करून जर जल आपल्या शिरशी धारण केले तर त्यामुळे सर्व तीर्थात स्नान केल्याचे पुण्य लाभते. गुरुचरणांचा स्पर्श झालेले जल हे पापरूपी पंक नष्ट करणारे व ज्ञानाचे तेज वाढवणारे असून संसार सागरातून तारून नेणारे असते. ते अज्ञानाचा मुळापासून निरास करणारे, जन्मास कारण होणारे, कर्म दूर करणारे, ज्ञान व वैराग्य यांची सिद्धी करणारे, जल प्राशन करणारे, गुरूंच्या चरणाचा स्पर्श झालेले पाणी प्यावे व गुरूंचे भोजन झाल्यावर उरलेल्या अन्नाचे सेवन करावे, कारण गुरु हे तारक ब्रह्म व साक्षात विश्वेश्वर आहेत. गुरु चरणोदक म्हणजेच गया येथील अक्षयवट व प्रयागतीर्थ होय. त्या गुरूंना नमन करावे. गुरूंच्या मूर्तीचे नित्य स्मरण करावे. गुरु नामाचा सदा जप करावा. गुरूंची आज्ञा पालन करावे. गुरूंशिवाय अन्यत्र भाव ठेवू नये. गुरूंच्या कृपेनेच गुरुमुखातून ब्रह्माचा उपदेश प्राप्त होतो. कुलवंत स्त्री जसे आपल्या पतीचेच अनन्य ध्यान करते, त्याचप्रमाणे गुरूंचेच नित्य ध्यान करावे. आपली जात, आपला आश्रमधर्म आणि स्वतःच्या कीर्तीची वाढ होण्याची इच्छा यांचा त्याग करून गुरुवरच श्रद्धा ठेवावी. जे गुरूंचे सतत अनन्य भावाने चिंतन करतात त्यांना परमपद सुलभतेने प्राप्त होते. म्हणून सर्व प्रयत्नांनी गुरूंचीच आराधना करावी. त्रैलोक्यात उपदेश देणारे देवादिक अनेक असले तरी गुरुमुखातून मिळणारी विद्या व ज्ञान गुरुमुखातूनच मिळते, अन्यथा नाही. गुरु या शब्दातील गुकार म्हणजे अंधार आणि रुकार म्हणजे प्रकाश असा संकेत आहे. तसेच गुकार हा माया व भ्रांतीची खूण आहे व रू म्हणजे माया निरस्त करणारा ब्रह्मवाचक होय. असे हे गुरुपद देव, गंधर्व आदींपेक्षा दुर्लभ आहे. त्यांची योग्यता गुरूंपेक्षा मोठी नाही. साधकाने गुरूंसाठी आसन, शयन, वस्त्र, भूषणे, वाहन आदी सर्व द्यावे. गुरूंना संतोष होईल असे करावे. कर्म, मन, वाचा यांनी नित्य गुरूंचीच आराधना करावी. त्यांच्यासाठी आपले जीवनही समर्पण करावे. गुरूंपुढे संकोच न करता साष्टांग नमस्कार करून मस्तकाच्या पुढेही हात पसरवावेत. दीर्घदंड नमस्कार करावा. आपण सर्वस्वी जसे आहोत तसे शरीरातील सर्व धातूंसहित गुरूंना समर्पित व्हावे. संसाराच्या वृक्षावरून नरकात पडणाऱ्या लोकांचा जे उद्धार करतात त्या गुरूंना नमस्कार करावा. ब्रह्मा, विष्णू व महादेव हे तिन्ही गुरुरूपातच समाविष्ट आहेत. त्या गुरूंना नमस्कार असो. त्रैलोक्याचे अंतिम ध्येय, अंतिम साध्य, संसाररूपी सागरातील सेतू सर्व विद्यांचा प्रारंभ होण्याचे स्थान व कल्याणरूप गुरूंना नमस्कार असो. अज्ञानाने आंधळ्या झालेल्या माणसाचे नेत्र ज्याने ज्ञानरूपी अंजन घालून उघडले त्या गुरूंना नमस्कार असो. हे गुरु, तुम्हीच माता, पिता, बंधू व देव आहात. त्या तुम्हाला बहुबोध होण्यासाठी नमन करतो. ज्यांच्या अस्तित्वाने जग आहे, ज्यांच्या भास समानतेने जग भासते व ज्यांच्या आनंदमयतेने जग आनंद अनुभवते त्या गुरूंना नमस्कार असो. ज्यामुळे जगाला चेतना मिळते, चित्त ज्याला चेतना देऊ शकत नाही व जागृती आदी तिन्ही अवस्था म्हणजे जे आहे त्या गुरूंना नमन असो. ज्यांचे ज्ञान झाले म्हणजे विश्व नाना प्रकारे दिसत नाही त्या एकमेव सत्य अशा गुरूंना नमन असो. जे कारण, करण व कार्य आहे त्या गुरूंना नमन असो. जगातील सर्व पदार्थ त्यांचे कारण व कार्य म्हणजे जे आहे त्या श्री गुरूंना नमन असो. ज्यांचे चरणद्वय सर्व द्वंद्वात्मक ताप निवारण करतात व आपत्तीपासून आमचे रक्षण करतात त्या गुरूंना नमस्कार असो. शंकर कोपले तर गुरु रक्षण करतील, पण गुरु कोपले तर शंकरही रक्षण करू शकणार नाहीत. वाचा, मन आणि चित्त यांना समजणारे गुरुचरण द्वय जे परमश्रेष्ठ असे शिवशक्तिरूप आहे व धवल आणि रक्तिम तेजाने युक्त आहे त्यांना नमन असो. गुकार गुणातील स्थिती दर्शवतात, रुकार रूपातील स्थिती दर्शवतात. असे जे गुरु साधकाला गुणातीत करतात त्या गुरूंना नमस्कार असो. गुरु हे सर्व साक्षी आहेत, फक्त त्यांना शिवाप्रमाणे तीन नेत्र नाहीत एवढेच. ते विष्णूच आहेत, पण विष्णूसारखे चार हात त्यांना नाहीत एवढेच. ते ब्रह्मदेवच आहेत, फक्त त्यांना चार मुखे नाहीत एवढेच. सामर्थ्य मात्र या तिन्ही देवांसमान आहे. ज्यांच्या अनुग्रहाने मनुष्य विचित्र अशा या संसारातून मुक्त होतो त्या श्री गुरूंना त्यांची दया आणखीन सागरासमान विस्तारावी यासाठी मी वंदन करतो. अंध जसा सूर्योदय पाहत नाही तसेच श्री गुरूंचे अमर परमरूप विवेकाच्या नेत्रांनी पाहता येते, अन्यथा अविवेकी माणसांना ते दिसणार नाही. ज्या दिशेला श्री गुरूंची वस्ती आहे त्या दिशेला नमस्कार करावा. विश्वाच्या उत्पत्तीचे व विलयाचे नाटक नित्य साक्षीत्वाने पाहणाऱ्या श्री गुरूंचा ज्या दिशेला रहिवास असून जागती अंतर्ज्योती आहे तिकडे सुज्ञ साधकांनी नित्य बद्धांजली वळवावी.
इत्यादी प्रकारे शंकरांनी अनेक उपमा, उत्प्रेक्षादी अलंकारयुक्त भाषेत पार्वतींना श्री गुरु भक्तींचे व गुरूंचे महात्म्य सांगितले. स्कंद पुराणातील उत्तरखंडात मूळ संस्कृत गुरुगीता असून श्री सिद्धांनी तिचा आशय नामधारकांना समजावून सांगितला. एकशे शहात्तर श्लोकांची ती गुरुगीता फार पवित्र असून भक्तिपूर्वक ती वाचावी आणि समजून घ्यावी. गुरुमुखातूनच तिचे रहस्य समजून घ्यावे हे उत्तम. सरस्वती गंगाधर या गुरुचरित्र रचनाकार कवींनी या अध्यायाच्या शेवटी गुरु महिमा स्वतःच्या शब्दात वर्णन केला असून नृसिंह सरस्वतींची स्तुती केली आहे. एकोणपन्नासावा अध्याय समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.